पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
मुंबई, पुण्यासह सर्वत्र पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मागील 4 ते 5 दिवसापासून पावसाचा जोर कायम आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात मान्सूनचा परतीचा पाऊस धुमाकूळ घालतोय. पुण्यात पावसानं कहर केला. ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. अनेक ठिकाणी घरे आणि वाहने पाण्याखाली गेली आहेत. पावसाची परिस्थिती पाहता आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. पुणे शहर आणि जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. हडपसर, लोणी काळभोर या भागात ढगफुटीसदृश पाऊस झालाय. त्यामुळं या भागातील रस्ते पाण्याखाली गेलेत. इतकंच नाही तर लोकांच्या घरात पाणी शिरलंय. चिंचवड परिसरात 40 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. लोहगाव, हडपसर, हवेली, शिवाजीनगर, मगरपट्टा, कोथरूड भागात जोरदार पाऊस पडला. मागील 3 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे शाळा प्रशासनानं शाळांना सुट्टी दिली आहे. काही ठिकाणी झाडे पडली आहेत. रस्त्यावर पाणी साचलं आहे. हडपसर भागात बहुतांश शाळांना सुट्टी दिली आहे. पुण्यातही काही भागातील शाळा आज बंदच राहणार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.